मित्रांनो नमस्कार. edutech katta या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला ताबडतोब मिळेल. आजचा दिनविशेष 1761 मराठे आणि अफगाणी यांच्यामध्ये पानिपत येथे तिसरी लढाई झाली. 1994 मराठवाडा विद्यापीठाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असा नामविस्तार करण्यात आला. 1998 ज्येष्ठ गायिका MS Subbulakshmi यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला. इसवी सन 2000 ज्येष्ठ समाजसेवक बाबा आमटे यांना 1999चा गांधी शांतता पुरस्कार जाहीर झाला. 1948 लोकसत्ता हे मराठी वृत्तपत्र सुरू झाले. 1923 विदर्भ साहित्य संघाची स्थापना झाली. 1882 संतती नियमन आणि लैंगिक शिक्षणावर काम करणारे कृतिशील विचारवंत रघुनाथ धोंडो कर्वे यांचा जन्म. 1761 पानिपतच्या तिसऱ्या युद्धातील सरसेनापती सदाशिवराव भाऊ यांचे निधन. 1896 भारताचे अर्थमंत्री डॉक्टर चिंतामणराव द्वारकानाथ देशमुख यांचा जन्म. धन्यवाद. आजचा दिनविशेष संपला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला मात्र विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन प्रकारच्या व्हिडिओची नोटिफिकेशन लागलीच मिळेल. धन्यवाद.